शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज दिनांक अठ्ठावीस ऑक्टोंबर. सध्या बंगालच्या समुद्रावरती जे काही मोठा चक्रीवादळ निर्माण झालेलं आहे, तर हे चक्रीवादळ आज संध्याकाळपर्यंत आपल्याला तेलंगणा तसेच आंध्र प्रदेश या मार्गे हे चक्रीवादळ पूर्व विदर्भ आणि काहीसा मराठवाडा या विभागामध्ये दाखल होणार आहे. पण ह्या चक्रीवादळाचा जो मेन केंद्रबिंदू आहे तर हा पूर्व विदर्भामध्ये राहणार आहे, म्हणजे सर्वाधिक जास्त पाऊस हा पूर्व विदर्भामध्येच होणार आहे. त्यानंतर याचा जो काही लांबचा जो घेरा आहे तर हा मराठवाडा काहीसा पश्चिम महाराष्ट्र या विभागामध्ये राहणार आहे. तर आपण पुढं बघणारच आहे की याच्या प्रभावामुळे राज्यात कोण्या विभागामध्ये मध्यम ते जोरदार व कोण्या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार तर कुठे मुसळधार पाऊस होणार आहे ते. तर शेतकरी बंधूंनो करूया सुरुवात. तर या चक्रीवादळाच्या प्र प्रभावामुळे पूर्व विदर्भातील गडचिरोली तसेच चंद्रपूर तसेच काहीसा गोंदियाचा भाग, भंडारा, वर्धा, नागपूर या विभागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस देणार आहे. हे चक्रीवादळ तिथे संध्याकाळी उशिरापर्यंत म्हणजे रात्री बारा एकच्या हिशोबानं ह्या पूर्व विदर्भामध्ये पाऊस होणार आहे. त्यानंतर पश्चिम विदर्भातील यवतमाळ, वाशिम, अमरावती, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये हे बहुतेक ठिकाणी जोरदार पाऊस देणार आहे आज रात्री. त्यानंतर मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामध्ये नांदेड, लातूर तसेच धाराशिव, हिंगोली, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर ह्या आठही जिल्ह्यामध्ये हे आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस देणार आहे वादळी वाऱ्यासह. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामधील जळगाव जिल्ह्यामध्ये आणि नाशिक, काहीसा धुळेचा धुळेचा भाग या तीन जिल्ह्यामध्ये सुद्धा एकही बहुतेक ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस देणार आहे. त्यानंतर इकडे नंदुरबार, नाशिकची दक्षिण पश्चिम साईड इकडे सुद्धा हलक्या ते मध्यम सरी होणार आहे. पण शेतकरी बंधूंनो, ह्या चक्रीवादळामुळे जो पाऊस आहे तर हा फक्त पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा या तिन्ही भागामध्येच आहे आज. आणि जो काही नाशिक, नंदुरबार, धुळ्याची पश्चिम साईड, त्यानंतर पुणे, अहिल्यानगर, अहिल्यानगरची पश्चिम साईड, पूर्वला आहे चक्रीवादळामुळे पाऊस, मात्र अहिल्यानगरच्या पश्चिम साईडला जो पाऊस होणार आहे तर हा अरबी समुद्राकडून जे काही ढग येणार आहे त्यामुळे होणार आहे. त्यानंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा ह्या चक्रीवादळामुळे मुळे सोलापूरच्या पूर्व व उत्तर भागामध्ये तसेच दक्षिण भागामध्ये या चक्रीवादळामुळे मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे. त्यानंतर इकडे पश्चिम महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टी, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी या सगळ्या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार सरी होणार आहे. त्या सरी बंगा अरबी समुद्राकडून येणाऱ्या ढगामुळं होणार आहे.
तर बघूया उद्या दिनांक एकोणतीस ऑक्टोंबर रोजी या चक्रीवादळाच्या प्रभावामुळे राज्यात सर्वाधिक जास्त पाऊस कोण्या विभागामध्ये होईल ते. तर दिनांक एकोणतीस ऑक्टोंबर रोजी सर्वाधिक जास्त पाऊस ह्या चक्रीवादळाच्या प्रभावामुळे पूर्व विदर्भातील गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, नागपूर या जिल्ह्यामध्ये उद्या दुपारनंतर आणि रात्री इथे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार आहे वादळी वाऱ्यासह. त्यानंतर पश्चिम विदर्भातील यवतमाळ, वाशिम, अमरावती, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे उद्या दिनांक एकोणतीस ऑक्टोंबर रोजी. त्यानंतर मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव, हिंगोली, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता उद्या दिनांक एकोणतीस ऑक्टोंबर रोजी कायम आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, नाशिक, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे उद्या दिनांक एकोणतीस ऑक्टोंबर रोजी. त्यानंतर दक्षिण महाराष्ट्रातील अहिल्यानगर तसेच सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. शेतकरी बंधूंनो, पुणे आणि सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये एक बहुतेक ठिकाणीच हलक्या ते मध्यम सरी शक्यता आहे. म्हणजे या तीन जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण काहीसं कमी राहील. त्यानंतर इकडे पश्चिम महाराष्ट्र व कोकण किनारपट्टीमधल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे एकोणतीस ऑक्टोंबर रोजी. तर आता बघूया ह्या चक्रीवादळाच्या प्रभावामुळे तीस ऑक्टोंबर रोजी कोण्या जिल्ह्यामध्ये होईल मध्यम ते जोरदार पाऊस ते. तर दिनांक तीस ऑक्टोंबर रोजी इकडे पूर्व विदर्भातील गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर या सहा जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस होईल. त्यानंतर पश्चिम विदर्भातील यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होईल दिनांक तीस ऑक्टोंबर रोजी. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, नाशिक, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस होईल. त्यानंतर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार सरी होईल दिनांक तीस ऑक्टोंबर रोजी. त्यानंतर परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा एक बहुतेक ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी होईल, सगळीकडे नाही. त्यानंतर बीड, धाराशिव या जी दोन जिल्ह्यामध्ये सुद्धा एक बहुतेक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी होईल, सगळीकडे नाही. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये सुद्धा अहिल्यानगरच्या पूर्व आणि दक्षिण भागामध्ये मध्यम ते जोरदार सरी होईल. पश्चिमेला आणि उत्तरेला पावसाची शक्यता नाही, नुसते ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहील व किंचित एखाद्या ठिकाणी स्थानिक सरी होईल. त्यानंतर इकडे कोकण किनारपट्टीमध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी होईल. तर शेतकरी बंधूंनो, मोंथा चक्रीवादळामुळे राज्यामध्ये फक्त तीस ऑक्टोंबरपर्यंतच पाऊस आहे. त्यानंतर एकतीस ऑक्टोंबरपासून पावसाची शक्यता नाही. पुढे नुसते ढगाळ वातावरण राहील. दिनांक एक नोव्हेंबर, दोन नोव्हेंबर, तीन नोव्हेंबर, चार आणि पाच नोव्हेंबरपर्यंत पावसाची शक्यता नाही, नुसते ढगाळ वातावरण राहील. आणि पुढे आता नोव्हेंबरमध्ये पाऊस नाही, नोव्हेंबरमध्ये थंडीला सुरुवात होईल. थंडीला सुरुवात आपल्याला एक नोव्हेंबरपासूनच जाणवणार आहे. म्हणजे एक नोव्हेंबरला उत्तर महाराष्ट्रामध्ये थंडीला सुरुवात होईल. मात्र ती थंडी खाली दक्षिण महाराष्ट्रापर्यंत पोहोचायला आपल्याला पाच आ नोव्हेंबरपर्यंत वाट पाहावी लागेल. तर शेतकरी बंधूंनो, आज इतकेच. नमस्कार.